मोहनतळे परिसरात मृत पोल्ट्री पक्ष्यामुळे दुर्गंधीचे संकट. प्रवाशांसह पर्यटकांना त्रास, आरोग्य धोक्यात. दुर्गंधीमुक्तीसाठी कारवाईची जोरदार मागणी.
चंदगड तालुक्यातील सुळे ते मोहनतळे या तीन किलोमीटर परिसरात सध्या दुर्गंधीचं वातावरण पसरलंय. मृत पोल्ट्री पक्ष्यांसह घरातील मृत जनावरं जसं की रेडकू, वासरू, मांजर, कुत्री वगैरे यांची विल्हेवाट लावण्याचं ठिकाण म्हणून मोहनतळे परिसर कुप्रसिद्ध झालाय. त्यामुळं परिसरात दुर्गंधी पसरली असून असे मृत जनावरे टाकणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी प्रवासी वर्गाकडून होतीये. हेरे परिसरातील काही पोल्ट्रीधारक आपल्या पोल्ट्रीतील मृत पक्षी पिशव्यात घालून मोहनतळे भागात टाकतात असं बोललं जात आहे. यामुळे स्थानिक प्रवाशांसह पर्यटकांना मोठा त्रास होत असून आरोग्यावरही गंभीर परिणाम होत आहे. चंदगड हेरे हा गोवा आणि कोल्हापूरला जोडणारा महत्त्वाचा राज्यमार्ग आहे. निसर्गरम्य आणि शांत वातावरणामुळे या मार्गावर प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र पोल्ट्रीधारकांकडून मृत पक्ष्यांचे व्यवस्थापन योग्य पद्धतीनं न केल्यानं दुर्गंधी पसरते आणि प्रवास करताना मोठी अडचण निर्माण होते. दोन तीन ठिकाणी मोहरीच्या भागात मृत पक्षी टाकले जात असल्याचं निदर्शनास आलंय. या मृत पक्ष्यांवर भटकी कुत्री ताव मारतात, ज्यामुळे अपघाताचा धोका वाढतो. काही प्रवाशांना पिसाळलेल्या कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना घडल्या आहेत. तसंच मागील महिन्यात या भागात वाघाचंही दर्शन झालंय. कारण सहज अन्न उपलब्ध झाल्यानं हिंस्र प्राणी या भागात वावरायला लागलेत. जंगल भाग असल्यानं कोण कुठं काय फेकतंय याचा थांगपत्ता लागत नाही. सावली पाहून थांबणाऱ्या प्रवाशांना दुर्गंधीमुळे पुढं जाणं भाग पडतं. गोवा इथं वाहतूक करणाऱ्या पोल्ट्री गाड्यातूनही मृत पक्षी या भागात फेकले जात असल्याचं समोर आलंय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वन विभाग यांनी या समस्येकडे दुर्लक्ष केल्याचं प्रवाशांचं म्हणणं आहे. त्यामुळे परिसर स्वच्छ राखण्यासाठी आणि प्रवाशांचं आरोग्य सुरक्षित राहण्यासाठी दोषींवर योग्य ती कारवाई करण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.